काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती. राज्यात पावसाचा जोर कायम असून हवामान विभागानं विविध जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. यातच आता पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात ढगाळ वातावरण कायम असलेलं पाहायला मिळत असून पुढील 2 दिवस राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर येत्या काही तासांमध्ये राज्याच्या कोणकोणत्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. आज ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यासोबतच विदर्भात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, सांगली, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी बरसणार असल्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.